म्हणतो भेटेल जवा मी गुन्ह्यात. मला वाटतं त्याच्यापेक्षा वेगळा गाऊ. अरे कोर्टात गेलाय खटला.
हॅलो गाईज, Sachin Jadhav ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं एक स्वागत आहे. आणि दुसरी पहिली गोष्ट म्हणजे अशी की मी एक वर्षापासून ब्लॉगिंग स्टॉप केली होती because of some reasons. So मी विचार करतो की यार एवढा चांगला माझा चॅनल आहे, चॅनल माझा मॉनिटाईज आहे, 7000 सबस्क्रायबर आहेत आणि तरी मी व्हिडिओ का टाकत नाही. सो थोडं एम्बॅरस फील झालं की यार मी असं का करते. सो मला आता विचार आला की मी डेली ब्लॉग स्टार्ट करणार आहे. सो मी मित्रांनो आज आहे नयन भावाचा बड्डे, सो मी जाणार आहे मुरबाडला. सो मी नक्कीच आजपासून बेस्ट अँड बेस्ट कॉन्टेंट देण्याचा प्रयत्न करेल यूट्यूबवर, because YouTube हा माझा ड्रीम आहे आणि सोशल मीडियावर मला ॲक्टिव्ह राहणं खूप आवडतं. सो जे काय असेल या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. यापासून कंटिन्यू ब्लॉग येणार माझ्या चॅनलवर. प्लीज सपोर्ट करा मित्रांनो. बाय. सो मित्रांनो आपल्याला आता जॉईन झाला आपला भाऊ सुयोग आणि आम्ही जात आहोत मुरबाडला नयनच्या वाढदिवसाला. भाऊ काय बोलशील नयनच्या वाढदिवसाबद्दल?
बघू आता तिथे गेल्यावरच.
फुल एन्जॉय का?
हा, फुल एन्जॉय.
तर मित्रांनो बघू शकता ओव्हरऑल मी ब्लॅक शर्ट वेअर केला आहे, भावाने रेड कलरची हुडी घातलेली आहे आणि खूप छान लुक दिसतोय दोघांचा. मुरबाडला गेल्यानंतर जे काय असेल बड्डेचा ब्लॉग तो पूर्ण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसेल, तो पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला एक गोष्ट समजत नाही, शापूर हायवेपासून मुरबाडला जात असताना हे रस्ते एवढे खराब झालेले आहेत सिरियसली, म्हणजे इच्छा पण होत नाही गाडी चालवायची आणि गाडीची पूर्ण हालत खराब होऊन जाते. बघू शकता तुम्ही इथे एवढी धूल, पुढे जर मोठ्या गाड्या जर जात असेल तर जर पाठीमागे चालणाऱ्या गाडीची एवढी वाट लागते आणि त्यात बाईकवाल्याची तर बेकारच वाट लागते. पूर्ण फ्रेश मूडमध्ये निघालो होतो, पूर्ण फ्रेश चेहरा होता आणि चेहऱ्याची पूर्ण वाट लागून गेली माझी या रस्त्यामध्ये. सिरियसली बोलतोय, चेहरा खराब झाला म्हणजे सलूनमध्ये यायलाच लागते भावांनो.
इकडे मुरबाडला.
मला तर फ्रेश व्हावंच लागतं because एवढी धूल, केसांमध्ये धूल, चेहऱ्यावर धूल, यार एवढा चांगला लुक करून मला फायदा काहीच झाला नाही.
मुरबाडलाच आहे ना.
मग सलूनमध्ये येऊन पुन्हा एकदा मस्तपैकी फ्रेश झालो, कारण आपल्या भावाचा होता वाढदिवस आणि तिथे आपल्याला चांगला दिसायलाच पाहिजे, म्हणून सलूनमध्ये येऊन एकदम चांगल्या प्रकारे फ्रेश झालो.
तिकडून आलो. आलो ना दुपारी.
आणि नंतर गेलो मी नयन भावाच्या इथे. इथे कार्यक्रमाचा सेटअप इथे ऑलरेडी इथं चालू करण्यात आला होता, म्हणजे संगीतमय सोहळा होणार होता भावाच्या बड्डेसाठी. सिंगर वगैरे येणार होते, अजय गायकवाड येणार होता, सुमेध जाधव येणार होता, तात्या येणार होते आणि म्हणजे या सगळ्या गोष्टी सेटअप इथे ऑलरेडी करण्यासाठी सगळे इथे लोक काम करत आहेत. आणि नयन भावाचा इथे वाढदिवस आहे. नयन भावानी पण खूप छान असा लुक केलेला दिसतोय. आणि ओव्हरऑल आजच्या या व्हिडिओमध्ये एवढी मजा येणार आहे आणि आजच्या कार्यक्रमाला खरंच खूप मजा येणार आहे. भावांनो इकडे तुम्ही बघू शकता, ही ड्रेसिंग बघा तुम्ही, बड्डेला भाई प्रॉपर <laughs> नगरसेवक झालेला आहे. आक्या तुला काय व्हाईट शर्ट नाही बोलला काय?
मला व्हाईट शर्ट नाही बोलला.
आणि व्हाईट शर्ट घालून आलाय,
आपल्याला सांगितलं असतं
प्रॉपर नगरसेवक चालू करून आलाय तो बर्थडेला.
आपल्याला सांगितलं असतं, आपण मग घातलं असतं ना वाईट. गिफ्ट दे तुला.
आणि आता आम्ही एक सेल्फी स्टिक घेतलेली आहे मोबाईलच्या स्टँडसाठी ब्लॉग काढण्यासाठी, प्रॉपर ब्लॉगिंग.
त्या भाळाच्या बघा स्वप्न केवडे, स्वप्न केवडे. बाबासाहेबांचं कार्य असं आहे. या भाळाच्या बघा स्वप्न केवडे, स्वप्न केवडे. अरे आभाळाला वाटे वावे भीमा एवढे, वावे भीमा एवढे. आभाळाला वाटे वावे भीमा एवढे, वावे भीमा एवढे. आभाळाला वाटे वावे भीमा एवढे, वावे भीमा एवढे. या आभाळाला वाटे वावे भीमा एवढे, माझ्या भीमा एवढे. आभाळाच्या बघा स्वप्न केवडे, आभाळाचं बघा स्वप्न केवडे. म्हणून म्हटलं चांदण्याची छाया कापुराची काया, माऊलीची माझा माऊलीची माया होता माझा भीमराया. कारण बाबासाहेबांचं कार्य असं आहे. कसं त्या आभाळाच्या बघा स्वप्न केवडे, स्वप्न केवडे. अरे त्या आभाळाला वाटे वाव भीमा एवढे, आभाळाला वाटे वाव भीमा एवढे, वाटे भीमा एवढे. आभाळाला वाटे वाव भीमा एवढे, वाटे भीमा एवढे. आभाळाला वाटे वाव भीमा एवढे, वाटे भीमा एवढे. त्याने आम्हाला दिलं हवं तेवढे, हवं तेवढे. त्याने आम्हाला दिलं हवं तेवढे, हवं तेवढे. म्हणून अरे त्या आभाळाला वाटे वाव भीमा एवढे, वाव भीमा एवढे. आभाळाला वाटे वाव भीमा एवढे, वाटे भीमा एवढे. म्हणतो भेटल, म्हणतो भेटल. सचिन दादा आणि मनोज दादा, आपण फक्त स्टेजवरती यायचं आहे. सचिन दादा आणि मनोज दादा या लवकर या, लवकर या, मला जायचा टाइम झालाय, असं करू नका. या. म्हणतो भेटल जवा मी पुण्यात. मला वाटतं त्याच्यापेक्षा वेगळा गाऊ. अरे कोर्टात घ्यायला खटला ना, जे जे साहेबांना विषय पडला ना भाई वर असा आहे आमचा भाऊ, झालंय जगाला ठाव, त्याला फिरायला किया गाडी हाय, त्याला फिरायला फॉर्च्युनर हाय. खोट बोलायचं नाही नाद करते, खोट बोलायचं नाही नाद करते, खोट बोलायचं नाही नाद करते, खोट बोलायचं नाही नाद करते. असा आहे आमचा भाऊ झालंय साऱ्याला ठाव, असा आहे आमचा भाऊ झालंय साऱ्याला ठाव, त्याला फिरायला फॉर्च्युनर हाय, त्याला फिरायला किया गाडी हाय, त्याला फिरायला फॉर्च्युनर हाय, चार एक्क्यावाली फॉर्च्युनर हाय. खोट बोलायचं नाही नाद करते, खोट बोलायचं नाही नाद करते, खोट बोलायचं नाही नाद करते.
तर आज जी कोणी मित्रमंडळी, आप्तेष्ट मंडळी आलेली आहेत, साऊंडवाले जरा माझा आवाज खाला मराठा, त्या सर्वांसाठी काय सारे जमून आले तर आज मुरबाड गावाला, अहो सारे जमून आले तर.
करू नको पुन्हा, उभं करता पुन्हा पुन्हा, उभं करू नको रणरागिणी आय वाघीण, रणरागिणी आय वाघीण, मोठ्या मनाची. सोनाताई सचिन चौधरी सभापती मुरबाड शहराची, सचिन मुरबाड शहराची सोनाताई.